नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी काव्याला सांगते, काव्या पंधरा दिवसानंतर आपलं आनंद निवास राहणार नाही. आणि तेव्हा काव्याला देखील खूप मोठा धक्का बसतो आणि नंदिनी बोलते, मी तुला नंतर सर्व सांगते. तर इकडे आपण पाहतो जीवा हा बिल्डरला भेटायला गेलेला असतो आणि तो बोलतो, मी तुमच्यासाठी काही करू म्हणजे तुम्ही माझ्या नंदिनीचा आनंद निवास परत कराल. त्यावेळेस तो बिल्डर बोलतो, तू म्हटला होतास ना तू काय काही करायला तयार आहे, मग एक काम कर. बोलतो बिल्डर हा आपल्या हातातली कॉफी शूजवर सांडतो आणि बोलतो, माझ्या शूजवर कॉफी सांडली आहे, ती साफ कर. आणि आपण पाहतो जीवा देखील त्या आपल्या रुमालाने कॉफी साफ करू लागतो. तेव्हा तो बिल्डर आपल्या मित्राला बोलतो, पाहिलं का विक्रम देशमुखाचा मुलगा हा माझे बूट साफ करत आहे. आणि तेव्हा जीवाला देखील अतिशय वाईट वाटते. तर इकडे आपण पाहतो पार्थला हॉस्पिटलमधून घरी आणण्यात आलेले असते आणि नंदिनी ही मानिनी आणि सर्वांच्या समोर बोलते, काव्या आता पार्थला काय नको हवं ते पाहण्याची जबाबदारी ही तुझीच आहे. आणि तेव्हा काव्या ही तिथून उठून जाऊ लागते, मला स्टडी करण्यासाठी जायचं आहे. तेव्हा मानिनी ही तिला थांबवते आणि बोलते, थांब काव्या, तू अभ्यास नंतर देखील करू शकते, सध्या पार्थला तुझी गरज आहे, तू पार्थजवळ बसून राहा. आणि तेव्हा पार्थ आणि काव्या दोघेही मनोमन आनंदित झालेले असतात. आता येणाऱ्या भागामध्ये मानिनी ही काव्याला आपली सून म्हणून स्वीकारणार काय हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.